प्रश्न असा होता की एकोणीसशे अकरा बारापासून तर आतापर्यंतचे सगळे रेव्हेन्यू रेकॉर्ड त्या व्यक्तीच्या नावाने असताना त्या जमिनीला एका आदेशाने, एस एल आरच्या आदेशाने सार्वजनिक मुसलमानाची जागा असं टायटल दिलं. ह्या टायटलसाठी तो माणूस मागच्या दहा वर्षापासून भांडत आहे, पण त्याला आजपर्यंत न्याय नाही मिळाला. जेव्हापर्यंत जमाबंदी महानगरपालिकेची, सिटी सर्वेची, पटवाऱ्याची, बंदोबस्ती सगळे डॉक्युमेंट असताना त्याला न्याय आजपर्यंत मिळाला नाही. काय हा सामाजिक न्याय आहे?
बघा, आता तुम्ही दोन म्हणजे एकोणीसशे अकरा आणि बहात्तरचे जे उदाहरण सांगितलं, त्या एकोणीसशे अकराचा रेकॉर्ड आज कोणत्या स्थितीमध्ये असेल कल्पना करा तुम्ही.
अकरा अक हां, तेव्हाचे डॉक्युमेंट पण आहे.
असेल ना, आहे ना, कलेक्टर ऑफिसमध्ये आज पण जमाबंदी विभागामध्ये रेकॉर्ड उपलब्ध आहे, पण तो जीर्ण अवस्थेमध्ये झाला.
हां हां आहे.
त्याच्यासाठी आपल्या सरकारने किंवा महसूल मंत्र्यांनी असे आदेश दिले की जेवढा जुना रेकॉर्ड असेल त्याला कॉम्प्युटराईज करा आणि तो दुरुस्त करा. दुरुस्त म्हणजे दुरुस्त करायची वेळ असेल तर दुरुस्त करा. म्हणजे चुका तेव्हा झाल्या असतील, पटवाऱ्यांनी केल्या असतील किंवा त्यावेळेचे जे ज्यांच्याकडे रेकॉर्ड सांभाळायची जबाबदारी होती झाल्या असतील अशा चुका, पण ते दुरुस्त करण्याचे आदेश सुद्धा आपल्या महसूल मंत्र्यांनी दिले आहेत.
नाही, मला हे म्हणायचं आहे, सार्वजनिक मुसलमानाची जागा असा टायटल किंवा असा शीर्षक आतापर्यंत तुम्ही तुमच्या जीवनात कधीही कोणत्या मालमत्ता पत्रकावर बघितलं का, किंवा असं असू शकते का? याला काय आधार?
आता हे हा रेव्हेन्यूचा पार्ट आहे, त्याच्याबद्दल मी रेव मी त्याच्यावर जास्त काय बोलू शकणार नाही.
नाही नाही सर, शब्द शब्दरचना, मी रेव्हन्यूचा भाग नाही, हा शब्दरचना, फक्त फक्त शब्दरचना, रेव्हन्यूचा भाग नाही.
कारण हा हा
मी रेव्हन्यू वेगळा भाग झाला. शब्दरचना सार्वजनिक मुसलमानाची जागा असं कधी टायटल कोणत्याही कोणता तरी आधार तुम्हाला वाटते असं मन मनात तरी असं टायटल असू शकते का? म्हणण्याचा उद्देश हा मला तितकंच सांगायचं आहे.
नाही, असं तर नाही आमच्याकडे.
त्या फक्त ह्या एका टायटलसाठी त्या माणसाचं नाव उघडून फक्त इतकंसं टायटल दिलं, त्याच्यासाठी तो दहा वर्षापासून रगडत आहे, पण त्याला न्याय जेव्हा की इथले बसलेले अधिकारी ते न्याय देऊ शकत होते, कारण त्याच्याकडे सगळं रेकॉर्ड आहे महानगरपालिकेच्या.
बघा, अधिकारी त्याला फिरवत असेल किंवा गुमराह करत असेल तर वरचे अजून अधिकारी आहेत, आपले रेव्हेन्यू मिनिस्टर आहेत, त्यांच्याकडे न्याय मागू शकतो ना.
हा हम्म सर, तो गरीब माणूस आहे, तो गरीब माणूस आहे, तो पैसा देऊ शकत नाही.
दुसरं आपले आयोग आहेत, त्यांच्याकडे तो अपील करू शकतो, अपील लावू शकतो, राज्य शासनाकडे अपील लावू शकतो. तो दहा वर्षापासून त्याला न्याय मिळाला नसेल तर वरचे अधिकारी आहेत ना, अजून टप्पे आहेत ना वरती, तिथे न्याय मागायचा त्यांनी.
तर तेच ते न्याय मागतानाच तो इतका दिवस रगडला, पण त्याला तो न्याय नाही मिळाला. माझ्या फक्त
एका ठिकाणी मिळत असेल तर दुसऱ्या ठिकाणी आहे ना, लोक बसले आहेत ना शासनाचे.
सर, माझ्या फक्त तोच प्रश्न होता की समा मतलब राजकीय व्यवस्थेत जे अधिकारी कर्मचारी बसलेले आहेत त्यांच्या मतलब अधीन आहे तो विषय, तरी त्या विषयावर त्याला न्याय नाही मिळू शकत. माझा विषय तोच आहे, सामाजिक न्याय. माझा विषयच फक्त तो आहे की त्याला फक्त तो टायटल, कारण तो टायटल मनातही आला तरी असं कधी होऊ शकत नाही.
मॅडम, तुम्ही त्यांना आमच्याकडे पाठवा, आम्ही मदत सहकार्य करू.
या सामाजिक न्याय परिषदेत त्यांना.